Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात नवरात्रीचा उत्सव दरवर्षी 4 वेळी येतो, ज्यामध्ये शारदीय नवरात्री आणि चैत्र नवरात्रीचे विशेष महत्त्व आहे. यंदा 9 एप्रिल म्हणजे गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात झाली आहे. हिंदू धर्मात चैत्र नवरात्रीला खूपच महत्त्व आहे. चैत्र नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये तुम्ही कधीही ह्या 5 वस्तू आपल्या घरी घेऊन या. या वस्तू आपल्या घरी घेऊन आल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्या घरावर होणार आहे. अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. भांड्यांना आपली संपत्तीचं प्रतीक मानलं जातं आणि चैत्र नवरात्रीच्या दिवशी जर तुमच्या घरामध्ये मटकं नसेल तर तुम्हाला आवर्जून मटकं हे घेऊन यायचं आहे. चैत्र नवरात्रीमध्ये जर तुम्ही मटकं आपल्या घरी घेऊन आले तर त्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा वाढतो आणि आपली जी आर्थिक परिस्थिती आहे ती मजबूत होते असं म्हटलं जातं. म्हणूनच जे आहे आपल्याला आवर्जून चैत्र नवरात्रीमध्ये एक तरी मटकं नक्की विकत घ्यायचं आहे. त्याचबरोबर दुसरी अतिशय महत्त्वाची वस्तू जी आपल्याला चैत्र नवरात्रीमध्ये आवर्जून आपल्या घरामध्ये आणायची ते म्हणजे तुळस. तुळसला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक घरोघरी तुळस असते. तुळशीची नित्य आपण पूजा करतो, सेवा करतो, तिला जल अर्पण करतो, तिच्या समोर दिवा प्रज्वलित करतो. आणि जर चैत्र नवरात्रीमध्ये आपण आपल्या घरामध्ये तुळस घेऊन आले तर साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी घेऊन येण्याएवढं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. म्हणूनच जर तुमच्या घरामध्ये तुळस आहे, ती वाळली आहे म्हणून तुम्हाला बदलायची असेल तर चैत्र नवरात्रीमध्ये आवर्जून तुम्ही तुळशीचं रोप एक आपल्या घरामध्ये घेऊन येऊ शकतात आणि ते लावू शकतात. तिसरी वस्तू जी आपल्याला चैत्र नवरात्रीमध्ये घरात आणायचे ते म्हणजे चांदी. चांदी खरेदी करणंसुद्धा शुभ मानलं जातं. चांदी आणल्याने कुंडलीतील चंद्राची स्थिती जी आहे ती मजबूत होतेच, त्याशिवाय रोग निर्माण करणारे दोषही दूर होतात. आणि म्हणूनच तुम्ही चांदीचा एखादं नाणं आणू शकतो ज्यावर माता लक्ष्मीचं चित्र रेखाटलेलं असेल, किंवा तुम्ही चांदीचा दिवा आणू शकता, चांदीची माता लक्ष्मीची मूर्ती आणू शकतात, किंवा इतरही कोणत्या वस्तू आहेत ज्या तुमच्या घरामध्ये नसतील चांदीच्या, त्या तुम्ही नवरात्रीमध्ये विकत आपल्या घरी आणू शकतात आणि त्या आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे आपल्याला फायदे हे मिळत असतात. चौथी वस्तू जी आपल्याला चैत्र नवरात्रीमध्ये विकत आणायची ती म्हणजे शंख. चैत्र नवरात्रीमध्ये घरात ठेवण्यासाठी शंख खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं.
दुर्गेच्या या 9 दिवसात शंख घरात आणल्याने घरात सकारात्मकता येते. असे मानले जाते की ज्या घरामध्ये शंखाचा आवाज येतो त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा कधीही राहत नाही. आणि शंखसुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, कारण जसं माता लक्ष्मीची उत्पत्ती समुद्रमंथनातून झाली होती तशीच शंखाची उत्पत्तीसुद्धा समुद्रमंथनातून झाली होती आणि म्हणूनच शंख जो आहे तो माता लक्ष्मीचा भाऊ आहे. पाचवी वस्तू जी तुम्ही चैत्र नवरात्रीमध्ये तुमच्या घरी घेऊन येऊ शकता ते म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं आसन आहे. जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र नसेल तर तुम्ही आवर्जून नवरात्रीमध्ये श्रीयंत्र घरी घेऊन या आणि त्याची स्थापना करा. त्याचबरोबर तुम्ही कमळगट्ट्याची माळ देखील चैत्र नवरात्रीमध्ये घेऊन येऊ शकतात, कारण जर आपण कमळगट्ट्याची माळ घेऊन आले आणि त्यावर आपण कमलात्मक मंत्राची सेवा रुजू केली तर त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न होते आणि जी कमळगट्ट्याची माळ असते ती आपण श्रीयंत्रावर ठेवतो. तर ह्या काही वस्तू आहेत ज्या आपल्याला गुढीपाडवा ते चैत्र नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये कधीही आपल्या घरी घेऊन यायच्यात. ह्या वस्तू घरी घेऊन आल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. साक्षात माता राणी आपल्या घरामध्ये आगमन हे करणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.